मध्ये सासरच्या मायेमध्ये कार्यकाळ गेला प्रेमळ शिक्षकवृंद व माननीय अधिकाऱ्यांच्या छायेमध्ये. कार्यकाळ सरला चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या प्रेमामध्ये. जीवनामध्ये सदैव अशीच साथ राहो माझ्या सानिध्यामध्ये. देवाजवळ हेच मागणे आहे सर्वांना, सुखी ठेव, आनंदी ठेव त्यांच्या जीवनामध्ये. आठवणींना उजाळा देते रिटायरमेंटच्या सोहळ्यामध्ये. आयुष्य हे हसत खेळत जगा, पुन्हा माणसांचा जन्म मिळणार नाही, त्याचा उपयोग करून त्या तुमच्या आनंदी जीवनामध्ये. सदरील सेवा करत असताना जर मा कोणाचं मन असं माझ्याकडून दुखावलं गेलं असेल तर ते विसरून जा आणि सुखद आनंद देणारे क्षण आपल्याकडे साठवून ठेवा. एवढंच मी माझे दोन शब्द पूर्ण करते आणि माझे मनोगत मी संपवते.